हॅलो. सुंदर सुंदर, बढिया बढिया, व्हेरी गुड. आज आपल्याला काय शिकायचं आहे? अक्षरापासून बनवायचे. आपल्याला आधी ओळख कोणाची करायची आहे? अक्षरांची. कोणाची ओळख करायची आहे? म्हणजे आपल्याला जर अक्षरांची ओळख झाली तर आपण त्याच्यापासून बनणारे शब्द, मग ते अर्थपूर्ण शब्द आपल्याला बनवता येतील. चला, आता आपल्याला कोणाची ओळख करायची आहे रे? आधी आपण अक्षरांची ओळख घेऊया.
क, क, स,
ध्यास आमचा गुणवत्ता,
घ, घ,
ध्यास आमचा गुणवत्ता,
ज, ब, र.
आता या अक्षरांची ओळख परत एकदा आपण करूया. तुम्ही आता खाली बसलेले आहेत, सर्वांनी जे अक्षर पुढे येईल ते सर्वांनी बोलायचं आहे. हां हां, सांगा.
बलवान गुणवान चारित्र्याची घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत शिकवूया नीतिमत्ता.
Very good. आपण पहिले र बघितला, नंतर ब, नंतर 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 नंतर. म्हणजेच आता आपण या ठिकाणी अक्षरांची काय केली? ओळख केली. आपण काय केली? या ठिकाणी तुम्हाला एक कार्ड दिलंय. काय दिलंय? इथून कार्ड उचलायचं आणि आपल्याला त्या अक्षरांची जोडी लावायची आहे. आता मी एक एक विद्यार्थ्याला या ठिकाणी बोलवणार आहे आणि त्याप्रमाणे त्याला त्या अक्षरांची जोडी लावून त्या कार्डात दिल्याप्रमाणे आपल्याला जोडी लावून तो शब्द तयार करायचा चला करूयात का सुरुवात? कविता दीदी, तुला या ठिकाणी कार्ड घ्यायचं आहे आणि त्याप्रमाणे तुला अक्षर शोधायचे आहेत. पहिलं अक्षर शोध बरं. ब. Very good. स. ओके, सांग बरं कविता दीदी, काय झालं? बस. काय तो शब्द? Very good. टाळ्या वाजवा. आता यानंतर वैष्णवी दीदी येणार आहे. हां वैष्णवी दीदी, कार्ड बघ बरं, त्या कार्डावर काय दिलेलं आहे. हां, पहिलं अक्षर काय आहे सांग. हां, शोध बरं. Very good. तर दुसरं? Very good.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बरोबर आहे का रे? आता हे
ध्यास आमचा.
काय झालं बरं? तो शब्द काय झाला रे? Very good. हां भावेश दादा, आता कार्ड बघ बरं, कोणतंही कार्ड तुला मिळालेलं. हां, पहिलं अक्षर काय आहे? ज. शोध बरं, कुठं आहे ज?
गुणवंतास देऊ सन्मान.
Very good. त्यानंतर?
कर्तृत्वाचा ठेवू मान.
बरोबर आहे का? काय झाला मग शब्द? काय झाला रे? Very good. हां देवेंद्र दादा, ये बरं, कार्ड शोध तुझं. कुठलं आहे कार्ड? हां, आता मला सांग, पहिलं अक्षर कोणतं आहे? घ. Very good. कुठे आहे बरं घ? शोध बरं. Very good.
ध्यास आमचा गुणवत्ता.
हां, त्यानंतरचं अक्षर कोणतं आहे? ड. Very good. हां, बरोबर आहे का रे? बरोबर आहे? हां, चुकलं आहे ते.
ध्यास आमचा.
हां, व्हेरी गुड. वा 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 वा. कुठला शब्द झाला रे? कोणता शब्द झाला? Very good. आता यानंतर गायत्री दिदी येणार आहे. चल ग गायत्री दिदी, तुला कुठलं कार्ड मिळतंय बघ बरं. हां, व्हेरी गुड. पहिलं अक्षर काय आहे सांग बरं. ज. ज शोध बरं, कुठं आहे बरं याच्यामध्ये? ज आहे का? हो आहे. Very good. हा काय रे?
वंदूया भगवंता.
ज. त्याच्यानंतर?
भगवंता मायभूमी.
ग. Very good. काय झाला? काय झाला ग?
व्हेरी गुड, शाबाश. यानंतर यश दादा, ये बरं, तुला कुठलं कार्ड मिळतंय बघतं.
मरु पुराण बायबल गीता.
मला सांग यश दादा, पहिलं अक्षर कुठलं आहे सांग. ग. घ शोध बरं, कुठं आहे का याच्यात घ?
एकच कित्ता.
व्हेरी गुड, घ. हां, त्याच्यानंतर काय आहे? र. बरोबर. ही बरोबर जोडी का रे? मग काय केलं पाहिजे होतं? हा, आता बरोबर झालं. कोणता शब्द झाला? Very good. चल संकेत दादा, तुला कुठलं कार्ड मिळतं बघूया. पहिलं पहिलं अक्षर काय संकेत दादा? ग. Very good.
बलवान गुणवान.
दुसरं अक्षर
खाण.
काय झाला रे? ग ड. काय झाला? छान, व्हेरी गुड. चल सारिका दीदी, तुला कुठलं कार्ड मिळतं बघतं बरं. हां, ओके. पहिलं अक्षर काय बरं सारिका दीदी, सांग मला. ब. हां, ब कुठं आहे का? हो, व्हेरी गुड, ब. हां, व्हेरी गुड. वा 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 वा. काय झालं बरं? ब घ. काय झालं? छान, वा वा, टाळ्या वाजा. हां राजदादा, बघ बरं तुला कुठलं कार्ड मिळतं ते. ल अक्षर काय सांग बरं मला. र. ओके.
महाराष्ट्र.
र.
झेपणार हे राष्ट्र.
Very good.
उत्कर्षा परशु पावन बुद्धी.
स. काय झालं रे? रस. म्हणजे त्याने बरोबर त्या कार्डातले अक्षर जोडून छानपैकी शब्द तयार केला आहे तो रस. मग आपल्याला या ठिकाणी या अक्षरांची ओळख झालेली आहे. आता परत आपण एकदा ती अक्षरं बघू या.
हमी देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता.
Very good. आपण ही अक्षरं शिकलो. काय शिकलो? आणि या अक्षरापासून काय तयार शिकलो? शब्द. काय तयार करायला शिकलो?
ध्यास आमचा.